म्हणजे मध्ये मागच्या वेळेला सांगितलं लोकांनी संविधान बदलणार, आपल्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान सगळ्यांनी सांगितलं, जब तक सूरज चांद रहेगा तेरा नाम रहेगा ना तुम्हारा संविधान कोई बदलेगा. म्हणजे संविधान बदलायचं तर सोडा, न्यायदेवतेच्या हातामध्ये, न्यायदेवतेच्या डोळ्यावरती असणारी जी काळी पट्टी होती ती काढली गेली, जी तलवार होती हातामध्ये ती काढली गेली आणि न्यायदेवतेच्या हातामध्ये काय दिलं गेलं किती लोकांना माहिती आहे सांगा? मग सांगा मला, हे जे काय भामटे लोक जे आमच्या लोकांना गैरसमज पसरवतात त्यांना सांगा, उत्तर द्या की आमच्या न्यायदेवतेच्या हातामध्ये आमच्या पंतप्रधानाने ही आपली संविधानाची प्रत देऊन आमचा मान उंचावलाय, बाबासाहेबांचा मान उंचावलाय, समाजाचा मान उंचावलाय. त्यांना सांगा त्यांच्या तोंडावर फेकून मारून, हे तुमच्या आता चुकीची धोरणं आम्ही स्वीकारणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.